श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 88. पैठणला बाईसांची भेट. यात्रेकरूंचा मेळावा पैठणला आला. भोगावतीकडील चौथऱ्यावर सर्वज्ञ लोंबकते श्रीचरण करून बसले. एकाच्या मताने खाली आसनावर बसले. बोनेबायांनी सामान खाली ठेवले. स्नान करून आल्या आणि सर्वज्ञांना विनंती केली, बा मोन्यदेवा, चला ना गावात जाऊ. सर्वज्ञांनी म्हटले, बाई तुम्ही जा, आम्ही नंतर येऊ. त्यांनी म्हटले, नाही बा, हे मोठे नगर आहे, तुम्ही चुकाल. सर्वज्ञांनी सांगितले, बाई आम्ही नंतर शोधत शोधत येऊ. त्या गावात गेल्या, बाईसाच्या गुंफेत आल्या. बाईसाला भेटल्या व सांगितले, अगं नागूबाई, आमच्या बरोबर एक मोन्यदेव म्हणून महात्मे आलेले आहेत. काय सांगू त्यांचे सौंदर्य. आणि त्या सर्वज्ञांच्या आश्चर्याच्या गोष्टी सांगू लागल्या. चोरांची गोष्ट सांगितली, रेड्यांची गोष्ट सांगितली, अष्टमीची लीळा सांगितली. एवढ्याने बाईसाला सर्वज्ञांची आवड निर्माण झाली. बाईसाने विचारले, ते कुठे आहेत? बोनेबाई म्हणाली, ते भोगावती भागाकडे थांबले आहेत. नंतर बोनेबाईंनी छाया गोपाळाच्या देवळात मुक्काम केला. बाईसा भिक्षेला गेली. एकाच्या मताने तांब्याच्या तबकात तुळशी घेऊन वामनदेवाच्या गुंफेकडे निघाली. तेवढ्यात सर्वज्ञ श्रीचरणी प्रांताने श्रीमुकुटावर कपडा असे पलीकडून येत होते. नरसिंहाच्या देवळाच्या आग्नेय कोपऱ्यात परकोटाकडे वाट, तेथे बाईसांची भेट झाली. बाईसाने सर्वज्ञांना पाहिले व उभी राहिली आणि विचारले, आपण मेहकराकडून येत आहात का? सर्वज्ञांनी श्रीमुकुट हलवून हो म्हटले. आपले नाव काय? मोन्यदेव. सर्वज्ञांनी श्रीमुकुट हलवूनच हो म्हटले. बाईसाने म्हटले, चला चला जाऊ आमच्या गुंफेला. आणि सर्वज्ञ आले. बाईसाने त्यांना बसायला पाय पुसणे दिले. दुधी भोपळ्यापासून बनवलेल्या भांड्यात पाणी भात जेवायला दिला. बाईसा म्हणाली, आपण महात्मे, आपणास त्र्यंबकाला जाण्याचे काय प्रयोजन? हे पैठण नगर, येथे पिंपळेश्वरासारखे तीर्थ, आपण येथे राहावे. आम्हाला आपलेच समजा, परके म्हणू नका. नंतर सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात मुक्कामी राहिले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.